संशयावरून वादळ उठवता आणि अंगलट आली की शेपूट घालता. मित्र हो, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूचंही राजकारण करू पाहणारे रामदास कदम आता पुरते अडचणीत आले. बाळासाहेबांच्या बद्दल बोलल्यामुळं एकनाथ शिंदे सुद्धा गोत्यात आले आणि नाही म्हटलं तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष का होईना पण भाजपाला सुद्धा त्याची मोठी झळ बसलेली आहे, कारण ते यांचे मित्रपक्ष आहेत. बाळासाहेबांच्या मृत्यूचं राजकारण करणं तसं कुणालाही आवडलेलं नाही. अहो, शिंदे गटातला कुणी नेता या रामदास कदमांच्या मदतीला धावलेलाही नाही किंवा त्यांची बाजू सुद्धा घेतली नाही. पत्नीच्या नावानं डान्स बार चालवण्याच्या विषयावरून तसे हे रामदास कदम आधीही गोत्यात आलेले आहेत. त्यांना तो बार शेवटी बंद करावा लागला. गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावाने तो बार बंद करावा लागला. शिवाय रामदास कदम यांच्या पत्नींना जाळण्याचा प्रयत्न झाला की त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, याच्या मागणीची सुद्धा चौकशी उद्धव ठाकरे शिवसेनेचे अनिल परब यांनी केली आणि रामदास कदम यांना मोठ्या अडचणीत आणलं. रामदास कदम यांचं बेताल बोलणं हे त्यांचे मंत्री असलेले पुत्र योगेश कदम यांना एक ना एक दिवस अडचणीत आणणार असं म्हटलंही जात होतं आणि घडलंही तसंच. आता नेमकं बघा, गुंडाला शस्त्र परवाना दिल्याचं एक मोठं प्रकरण उघडं पडलं. उघडं पडलं काय, अनिल परबांनी ते बाहेर काढलं. गृहमंत्रीच गुंडांचं समर्थन करू लागल्यामुळं महाराष्ट्राला धक्का बसला ना हो. अशा व्यक्तीला शस्त्र परवाना अजिबात देऊ नका असा अहवाल पोलिसांनी दिला, पण तरी सुद्धा या योगेश कदम यांनी हा परवाना दिला. त्यावर आता गदारोळ उठला. या प्रकरणानं योगेश कदम यांना जरी अडचणीत आणलं आणलं, पण रामदास कदम यांची सुद्धा आता मोठी कोंडी झाली. हे कदम आता म्हणतात, उच्च आसनावर बसलेल्या व्यक्तीच्या शिफारशीमुळे हा परवाना दिला गेला. अहो, सांगणारे कोणीही असू द्या हो, देणारे तर हेच होते ना. बघा, मोठ्या जोशात आवेशात रामदास कदम यांनी मोठ्या मोठ्या बाता सुद्धा मारलेल्या होत्या, पण आता आपलं पोरगच मोठ्या अडचणीत येत आहे म्हटल्यावर त्यांनी शेपूट घातलं नव्हे, त्यांना घालावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही पायाचे ठसे घेतलेले आहेत. आमचे दैवत म्हणून बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले असतील तर त्यात वाईट काय? अहो, हे रामदास कदम म्हणतायत. अनिल परब यांना असं वाटतं की मी स्विस बँकेसाठी ते बोललेलं आहे, बाळासाहेबांच्या बाबतीत असे घाणेरडे विचार आमच्या मनात कदापि येणार नाहीत. मी फक्त संशय व्यक्त केला होता, संपला विषय माझा. बाळासाहेबांची बदनामी होईल असं कुठलंही वक्तव्य माझ्याकडून होणार नाही, आमचे ते दैवत आहेत असं म्हणत या रामदास कदमांनी आता माघार घेतली, शेपूट घातलं, पळ काढला.
मंत्री असलेला मुलगा चोहोबाजूने अडचणीत येऊ लागला रे लागला की रामदास कदम यांनी लगेच माघार घेतली. बाळासाहेबांच्या मृत्यूचं राजकारण करणारेच आता म्हणू लागले आहेत, ते तर आमचं दैवत, आता विषय संपला. मग बाळासाहेब हे दैवतच होतं तर हा विषय कोणी सुरू केला हो? संशयावरून वादळ उठवता आणि अंगलट आली की शेपूट घालता. हे रामदास कदम बघा आता काहीही जरी सांगू लागले तरी त्यांचे अंतरंग तर उघडे पडलेले आहेत, लोकांना जे कळायचं ते कळालेलं आहे. एका रात्रीमध्ये वाघाची शेळी कशी काय पडू शकते हो, हे लोकांना कळत नाही का? मोठ्या आणि गंभीर प्रकरणामध्ये आता मुलगाच अडचणीत आला, त्याचं मंत्रिपद सुद्धा धोक्यात आलं, त्यामुळे रामदास कदम यांची आता झोप पुरती उडालेली दिसते. रामदास कदम यांनी नको ती बडबड केली आणि मग उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी योगेश कदम यांच्या भानगडींची जंत्री काढली, जंत्री. महाराष्ट्रात चोहोबाजूनी या कदम कुटुंबावरती जोरदार हल्ला सुरू झाला. पळून जायचं म्हटलं तरी त्यांच्या पुढे त्यांना आता कुठला रस्ता सुद्धा दिसेनासा झाला आणि म्हणून मग ही शरणागती. अहो म्हणूनच सांगितलं जातं, हो विचार करून बोला, बोलून विचारात नका पडू. पण सत्तेतल्या बेताल नेत्यांना हे कधीच कळलं नाही, कळणार सुद्धा नाही. सत्तेच्या मस्तीनं डोळे अंध झालेले असतात, तोंड फुटल्यावरच हे भानावर येतात. रामदास कदम यांनी तर स्वतःच स्वतःची फजिती करून घेतली आणि मग अंगलट येतात शेपूट घालून पळ काढावा लागला. मित्रांनो, खऱ्या अर्थानं रामदास कदमाची आता फजिती झालेली आहे की नाही, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया जाता जाता चॅनल सबस्क्राईब करावी अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.